गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. बारा वाजलेत आणि माझं जेवण अजून काहीच झालं नाही आहे. आणि तर आता मी भात बनवते आणि बटाट्याची कापं बनवणार आहे. बरं, बटाट्याची कापं मी बऱ्याच वेळा दाखवली, त्यामुळे मी नाही दाखवणार, तर बोर होणार अजून. आणि मला काय ते कौतुक, काय ते कौतुक, कौतुक यायला पडला डायरेक्ट धक्का देऊन आणि बोलतोय नाही जादू केला, जादू केला. इथे चालली आहे साफसफाई, काल झाली नव्हती म्हणून दिनेश आत्ता करत होता. आणि खाली आहे ना हा मनी माऊ बसलेला, जो एवढा साफ करतोय तरी उठत नाहीये. हा बघा, काही आहे आहे का? आज विचार करते मी की तुम्हाला खजूर वेणी दाखवू, जी ॲक्च्युली मला खूप दिवसापूर्वी दाखवायची होती पण नाही दाखवली. आणि हो चला दाखवते, खूप सोपी आहे. हां, आता सोपी बोलते म्हणजे तुम्हाला वाटेल हिला तर काही सगळंच सोपं वाटतं. बरं, तुम्हाला कुठल्या साईडला भांग पाडायचा तो तुमच्यावर आहे. तर येस, नॉट्स काढून टाकायचे सगळे आहेत ते, म्हणजे जटा. आणि दोन भाग करायचे, दोन भाग. आता मी असं करते, तुम्हाला पाहिजे तसं दोन भाग करायचे. आणि ना ह्यातली एक एक बट काढायची, कुठली पण तुम्हाला पाहिजे ती. दोन भागातली आहे ना एक एक बट काढायची, जसं की मी काढते. आणि यात घाल, या साईडच्या भागात घालायची. अशा प्रकारे आपल्याला ही खजूर वेणी घालायची. म्हणजे मी तरी अशीच घालते, मी तर डोळे बंद करून सुद्धा घालू शकते अशी, कारण की दोनच भाग आहे ना. काही काही लोक चार चार भाग करून सुद्धा करतात, पण मी लहानपणापासून अशीच ही वेणी घालते. पण ना ह्याच्यामुळे काय होतं म्हणजे फक्त खूप छोटी छोटी होती, म्हणजे एकदमच छोटी मॅसी हेअर्स, म्हणजे तुम्हाला कुठे जात नाहीये, तुम्ही घरीच आहात तर बरी आहे ही. पण सध्या माझे केस खूप छोटे झालेत, म्हणजे पातळ झालेत, त्याच्यामुळे कदाचित ही एवढी चांगली नाही दिसणार. हे बघा, तर असं आहे. पण माझे केस तुम्ही बघू शकता असे झाले, पण तुम्ही पाहिजे तर तुम्ही मधोमध सुद्धा अशी घालू शकता. सो येस, अशी घालतात खजूर वेणी. सो हां, मी जी वेणी घालते ना ती दाखवते मी तुम्हाला. जो मला मेसी म्हणजे फणी वगैरे जास्त काही नाही, हातानेच. म्हणजे तुम्ही घरी असाल आणि तुम्हाला जास्त काही असं विंचरायचे नाही, इतकेच कंटाळा आला आहे केस विंचरायचा, तर अशी हेअरस्टाईल खूप कामाला येते. <laughs> म्हणजे मी तरी करते. काय नाही, असं करायचं आणि इकडे केस म्हणजे घ्यायची. जर तुम्ही एका साईडला घेत असाल तर तीन बटपाळ. पण मी काय करते, कारण की असे राहतात ना, मग मला असं करता येत नाही, त्यामुळे मी मागे वळते, दाखवते. ओके, तर इथे ना मी असे वाले असं म्हणजे इथे घट्ट थोडं करून घेते, म्हणजे पुढे जेव्हा आपण घालणार तेव्हा लूजच घालायचं, त्यामुळे इथे थोडंसं घट्ट घालायचं, जशी आपण वेणी घालतो तशी. आणि मग पुढे हां मग पुढे यायचं आणि इथे हा जो टर्न असतो ना, इथे एकदम लूज घालायची, जसं की बघू शकता एकदम लूज. म्हणजे तुमचे केस पातळ असतील ना तर कळणार नाही की तू खूप पातळ आहेत म्हणून. तर मी रब्बर वगैरे काही लावला नाही आहे, तर हो असं. सो येस, बघू शकता. तर अशा वेण्या मी घरात घालत असते, कारण की मला मोस्टली हे नाही आवडत, असं केस मोकळी सोडायला बिलकुल आवडत नाही. काल फक्त सोडलेली, बाकीच्या वेळी मी अशीच घरात फिरते, जे आहे ते आहे. सो हां, प्रिनेश देवळात गेले, जसं की मी सांगितले की आता जत्रा सुरू झाली आहे. सो प्रिनेश आता घरी दिसणार फार कमी. आमच्या घरी बिलकुल असं वाटतं की कोणच नाही राहत, मी एकटीच राहते असं वाटतं, कोणच नाही आहे.
बरं, हे खजूर वेणी वगैरे दाखवताना तुम्हाला वाटत असेल की मी अचानक डेली व्लॉग सोडून हे का दाखवते, तर मी मेकअपचा चॅनल त्याच्यासाठी वेगळा काढलेला आहे. त्याच्यामुळे हे फक्त एक नॉर्मली तुम्हाला दाखवत होती की मेसी हेअर जे असतात त्याच्यात वेणी कशी घालायची ते दाखवत होती, कारण की मी रेग्युलर घालते. सो येस, बरं, रात्री ब्लॉग एंड करायचं राहूनच गेलं. तर I hope तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला पण अशा वेण्या घालायला आवडत असतील घरातल्या घरात तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.